कारण ह्या सरकारला ही राजवट जी आहे त्यांना महिलांबद्दल काही पडलेली नाही आहे. नुसतं काहीतरी फसव्या योजना आणायच्या आणि महिलांना फसवायचं एवढंच चालू आहे. नक्कीच, कारण ह्या सरकारला ही राजवट जी आहे त्यांना महिलांबद्दल काही पडलेली नाही आहे. नुसतं काहीतरी फसव्या योजना आणायच्या आणि महिलांना फसवायचं एवढंच चालू आहे आणि म्हणून सुरक्षित बहीण याच्यासाठी आज इथे हे प्रयत्न.
आदित्यजी, उद्या मालवण बंदची हाक दिलेली आहे, तुम्ही स्वतः जाणार आहे?
एक
आता बघू कसं काय जमतंय ते, पण तिथे नक्कीच शिवसेनेचे नेते आमचे अंबादास दानवेजी, मग आमचे वैभव नाईक तिकडचे स्थानिक आमदार आहेत, भास्कर जाधवजी आहेत, हे सगळेच तिथे जात आहेत, विनायक राऊतजी देखील जात आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट हीच आहे की हे निर्लज्ज सरकार जे खोटं मुख्यमंत्री बोलत आहेत, खोटंपण आणि खोकेपण हे दोन्ही आता त्यांचं धोरण झालेलं आहे. पंचेचाळीस डि काय किलोमीटर पर आवरची हवा होती आणि अमुक होतं तमुक होतं. हा आपटे नावाचा मुलगा कोण आहे, कोणाचा मित्र आहे, का कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, जूनमध्ये डागडुजीसाठी पत्र नेवीने दिलं होतं हे खरं आहे का? आणि सगळ्यात लाजीरवाण गोष्ट ही आहे की आता पडल्यानंतर मिंदेंनी ढकलून दिले नेव्हीवर, म्हणजे स्वतःची काही जबाबदारी नसल्यासारखं नेव्हीवर ढकलून दिलेलं आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे. निर्लज्जता आहेत पण खोटारडेपण ते कळलं.
एकनिष्ठेची हंडी होती, एकनिष्ठच आता कमी झालेले पाहायला मिळत आहे. दोन हजार चोवीस नंतर अशीच हंडी तुम्ही देखील फोडणार आहे का?
मला वाटतं आपण पाहाल की दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल आणि नक्की इथे चांगल्या सरकार एक जनतेला मी देऊ.
महिला सुरक्षा बड़ा विषय है. मुख्यमंत्री कह रहे हैं कि फांसी की सजा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.